नमस्कार, AAKASHAM MARATHI न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ऑटो क्षेत्रात सर्वात मोठी घडामोड होऊ घातली. होंडा, निसान, मित्सुबिशीमध्ये हालचाली. बॉम्बची खोटी माहिती दिल्यास एक कोटी रुपयापर्यंतचा दंड, विमान कंपन्यांना मिळणाऱ्या धमक्यांनंतर केंद्राचा मोठा निर्णय. लखनौच्या काँग्रेस कार्यालयात कार्यकर्त्याचा मृतदेह, मृताचे काका म्हणाले तेथे कसा गेला हे माहीत नाही. दोन लाख लाच घेताना अधीक्षक अभियंत्याला अटक, घरी धाड टाकताच कोट्यावधीचं घबाड सापडलं. हनीमूनला जाण्यावरून सासरा आणि जावयामध्ये वाद झाला, जावयावर ॲसिड हल्ला केला. कुलगाम येथे दहशतवादी आणि सैन्य दलात मोठी चकमक, पाच दहशतवादी ठार, सर्च ऑपरेशन सुरू. तीन सीआरएफ हवालदार बुडणाऱ्या लोकांसाठी देव बनून आले, त्यांच्या धाडसाने मोठी दुर्घटना टळली. जॅकेट घालेपर्यंत बोट बुडाली आणि मी पंधरा मिनिटे पोहत होतो, वाचलेल्या प्रवाशाने सांगितला थरार. खाते वाटपाची प्रतीक्षा, नेत्यांची बैठक नसल्याने चलबिचल, नगरविकास शिंदेकडे, वित्त पवारांकडे. मुंबई किनारी नौदलाची स्पीडबोट प्रवासी बोटीला धडकली, तेरा मृत्यू, नव्याण्णव जणांना वाचवण्यात यश. डॉक्टर आंबेडकरांबद्दल वक्तव्यावरून गदारोळ, अमित शहा यांनी राजीनामा द्यावा, विरोधकांची मागणी. न्यायालयाच्या आदेशाचा राजकीय पक्षांना आदर नाही, बेकायदा होर्डिंग्जवरून हायकोर्टानं सुनावलं. अजित पवारांना सोडून छगन भुजबळ भाजपामध्ये जाणार, राजकीय वर्तुळात उत्सुकता, लवकरच ठोस निर्णय. आता घाटातील रेल्वे प्रवास होणार जलद, लोणावळा खंडाळा घाटात एस एस डी चाचणीला परवानगी. कार झाडाला धडकून उलटली, बारामतीत शिकाऊ पायलट तरुणीचा मृत्यूशी झुंज संपली, आई वडिलांचा आदर्श निर्णय. अमेरिकेच्या कनेक्शनमुळे शेअर बाजारात त्सुनामी, सेन्सेक्स आपटला, गुंतवणूकदार चिंतेत. Pune Nashik semi high speed railway पुन्हा लांबणीवर, जीएमआरएमुळे रेल्वे मंत्रालयाने नाकारली परवानगी. काँग्रेस नेत्यांच्या मृत्यूनंतर गंभीर आरोप, कुटुंबियांनी केला मोठा खुलासा, शहरात खळबळ. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.